बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि थेट जाणार आहोत महाकुंभामध्ये, कारण Adani समूहाचे अध्यक्ष गौतम Adani महाकुंभमेळ्यात पोहोचलेले आहेत आणि इथे महाप्रसाद कार्यक्रमात ते सहभागी झालेत. इस्कॉन आणि Adani समूहाच्या वतीनं आपण पाहतोय महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि दररोज तब्बल 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त भाविक हे महाप्रसादाचा लाभ घेतात आणि तोच हा महाप्रसाद इथे बनवत असतानाची ही दृश्य आपण बघतोय. त्यांनी महाप्रसाद कार्यक्रमात ते सहभागी झाले आणि नंतर महाप्रसादाचा त्यांनी लाभही घेतला. त्रिवेणी संगमामध्ये स्नान करणार आहेत तर बडे हनुमान मंदिरामध्ये गौतम Adani सहकुटुंब दर्शनासाठी सुद्धा जाणार आहे. Adani समूहाचे अध्यक्ष गौतम Adani महाकुंभात सहभागी होण्यासाठी उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजमध्ये पोहोचलेत. आपल्या दौऱ्यात त्रिवेणी संगम पूजा, त्रिवेणी संगम स्नान याशिवाय बडे हनुमानजींचं दर्शन आणि Adani समूह, इस्कॉन आणि गीता प्रेस यांच्या सहकार्यानं महाकुंभात भाविकांची अखंड सेवा देखील केली जाते. Mahakumbhamela परिसरात दररोज 1 लाखाच्या वर भाविकांना महाप्रसादाचं वाटपही करण्यात येतं. तर याशिवाय 1 कोटी भाविकांना आरतीचं संकलन करण्याचं उद्दिष्टही ठेवण्यात आलेलं आहे इस्कॉन, गीता प्रेस आणि Adani समूहाच्या वतीनं. तर सर्वसामान्य भाविक ज्या पद्धतीनं प्रसादाचा लाभ घेतात तसाच लाभ गौतम Adani यांनी घेतलेला आहे आणि इथे जिथे महाप्रसाद प्रत्यक्ष बनतो अशा ठिकाणी स्वतः जात या कार्यक्रमात ते स्वतः सहभागी झालेत. तर महाकुंभ जो आहे तो पार पडतोय. 13 जानेवारीपासून सुरुवात झालेला हा महाकुंभ 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे.